पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
गेल्या काही काळापासून अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे हे विविध कारणांमुळे अडचणीत सापडताना दिसत आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवरती अनेक आरोप केले आहेत. आता पुन्हा एकदा दमानिया यांनी खळबळजनक आरोप केला आहे. खरं तर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय राज घनवट यांच्या पत्नी मनाली घनवट यांचं सोमवारी निधन झालं. यावरून अंजली दमानिया यांनी खळबळजनक आरोप केला. मनाली घनवट यांनी आत्महत्या केली असून त्यांचा मृत्यू नैसर्गिक असल्याचा भासवण्याचा प्रयत्न होतोय, असं मैताच्या जवळच्या लोकांचं म्हणणं आहे, असा दावा अंजली दमानिया यांनी केला आहे. दमानिया यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट लिहून हा दावा केला आहे. अंजली दमानिया यांनी एक्स अकाउंटवरती लिहिलं आहे की खूप खूप धक्कादायक. राज घनवट हे धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचे आहेत. त्यांच्या पत्नीच्या आकस्मिक मृत्यूनंतर अद्यापही कारण स्पष्ट झालेलं नाही. पुण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात त्यांना नेण्यात आलं होतं. राज घनवट धनंजय मुंडे यांच्या विविध कंपन्यांमध्ये डायरेक्टर आहेत. ह्याच राज घनवटने शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या आहेत. त्या संबंधित जमिनींच्या चौकशीची मागणी मी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. ही आत्महत्या आहे असे त्यांच्या जवळच्या लोकांचे म्हणणे, पण तो नैसर्गिक मृत्यू आहे असे दाखवण्याचा प्रयत्न होत आहे, असा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.